बेटी पढाओ हे एक छान उपक्रम केंद्र शासनाने सुरू केलं होतं. आमच्या बेटी, मुलगी त्यांचे जीवनाबद्दल, शिक्षणाबद्दल खूप काही उपक्रम घेतले गेले आहेत. आता ह्या व्हॅन I C मार्फत आमचं हेच म्हणणं आहे सर्वांना, नांदेडकर यांना, गावकऱ्यांना, की मुलींना अजून प्रमोट करायचं, पुढे घेऊन जायचं. अं, त्यांना फक्त शाळा नाही, कॉलेज, जॉब, त्यांना जे इच्छा आहे, व्यवसाय, तिथपर्यंत त्यांना सपोर्ट करायचं आणि अ, बेटी सर ऊंचा करेगी ह्या धारणा अ, धारणाला घेऊन नांदेडकरांना पुढे जायचं, हेच आव्हान आमच्या या मॅपॅनमार्फत आहे. Thank you.